इकडे सगळं मच्छी आहे.
ते कसे आहेत हे?
हे 200 ते 100चा.
बाबा नको.
100चं सुरमई द्या दोन. 100ला हो, सुरमई 100ला.
शंभरचे बांगडे. नको बाई, नको.
50 देव. सुरमई गं वहिनी.
इकडे कसे काय
बांग काय बांगड नको बाबा, नको
पापलेट आहे ना या? आधी पुन्हा येतो, पुन्हा येतो. हे कुठली मच्छी ही?
ही सुरमई, ह्या कुपा.
कुप्पा बाबा येतो, पुन्हा येतो, नंतरला घेतो. तर मित्रांनो, सगळ्यात आधी तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. गेल्या व्हिडिओमधल्या ज्या सगळ्या कमेंट होत्या त्या वाचल्या मी. खूप छान छान कमेंट केला आहे तुम्ही. आणि पण काही कारणामुळे मला तो तीत म्हाळाचा व्हिडिओ बनवता नाही आला. म्हणजे कसं आमच्याकडे तीत म्हाळ वगैरे काही झालंच नाही, सगळे कॅन्सल झाले, तर त्यामुळं नाही होतं बनवला मी. तर आता मी आले राजापूरला, मार्केटमध्ये आहे. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर आता मी आहे मार्केटमध्ये राजापूरच्या, आणि आता इकडे आम्ही मच्छी वगैरे बघितलो आणि आता चाललो मच्छी मार्केटला पुढे.
हा नाही आज. बाय बघ
चल जाऊया.
हे काय म्हणते ते बघ.
हे बघा, हे दादानी पण भेटले. गोटणातल्यात ना तुम्ही? हां. आता कुठे बाजार बिजार झाला की नाही?
झाला. उद्या बघा, उद्या.
हां हां हां, गुरुवार बाजार मार्केट. चल मम्मी चला. इकडे पण भरपूर भेटलं बसल्यात की मम्मी.
सगळं जिंकला किती?
300 रुपये, 250 घेऊन टाका.
बाय मावरा घेतात, मावऱ्याची शूटिंग घेतात.
मावरा मावरा.
बांगडे
आता दुपार आहे, ऊन बघा किती आहे ती. काय हा, आधी मम्मी मच्छी मार्केटला जाऊया, मगच येऊया इकडं. अरे मम्मी
ऐसा का 50च्या किती घे?
बघूया बघूया आधी
काय ता 50चे द्या.
50च्या.
काय घे
50च्या टोकरी 50च्या घेतो बाय.
टोकी.
हा हा कसे जायचं नको.
आता इथं घेता, मला आपलं मच्छी मार्केटला जायचं होता. चल
हा मच्छी मार्केट महागावे जा 50चा नाही गावणार.
नाही बाबा, तिथं काय नाही आहे.
बघूया.
50च्या या वर टाक घे, या वर.
इतक्या लांब 50चा.
टोकीची मच्छी आहे काय गे ही?
हा वर टाक या.
आणि बाकीचं काय आहे?
ऐका बांगडो नको औषध टाकू गे, बांगडो नको टाकू.
बांगडे आहेत, बांगडे बांगडे द्या. हा हे 100चे आहे.
एक वर टाक ना, कवडे असले तर दुसरा काय
धर.
हे टोकी आहे ना? आणि हे काय
होय हे 100चे आहे टोकी.
टोकीच
आणि 100चे द्या.
टोकीच आहे अशा मोठेवाले.
नको नको नको.
नको नको, आम्ही दोघं तिघच खाणार आहे.
बाय बांगडो टाकला, दुसरा नाही आहे घे, दुसरा टाक ना त्याच्यातला काय तरी खवळा सांगताय बोल बाई. ह्या दोन
हॅलो
बांगडो नको.
अधर
काय घेतं बांगडा तुला?
ह्या ह्या घ्या, या टोकी 50 रुपये दे, पैसा दे
धर पकड. सगळं आम्ही बाजार घेतलेला आहे बघा ऑलरेडी.
मग दे बाई, त्यांना कवडा टाक
ओझा आहे सगळं.
बाय मावशी ते कांटा धर जा.
आणि आता दुपारचे 1:30 वाजून गेले असतील.
दे बाई.
1:30 वाजले ना गे? 12 वाजून गेले असतील. तर इथं खाली बघितलं असेल तुम्ही मगाशी, तिथंच मम्मीने आता मच्छी घेतला ना त्या गल्लीत, तिथं बायका बसलेल्या आहे तिकडे. पण आपण जाऊया, बघूया मच्छी मार्केट आपल्या राजापूरचा कसा आहे काय ते. आणि तिकडे भाऊ पण काढूया. इकडे किती 50-100च वाटा होता ना गे काय ते?
हा
हां बघूया आता. इकडे पण असायचे या गल्लीमध्ये.
इथे पण आहे ते काय. तर मित्रांनो आज आहे बुधवार आणि तिकडे राजापुरात म्हटलं बाजारात आलोच आहोत तर मच्छी घेऊन जाऊया. मगाशी मम्मीने घेतला ना मच्छी ते टोकीची, आता आले मच्छी मार्केटला आतमध्ये. अशी अशी गल्ल्या गल्ल्यांची वाट आहे, सगळा जुना बांधकाम आहे इकडं सगळा. आणि समोर आहे ना हे वाला ते मच्छी मार्केट आहे आपलं राजापूरचं. आहे की नाही आता एका सगळं बंद आहे की?
बंद आहे बाबा, हे चालू आहे.
अच्छा, मधून वाट
काय इकडनं वाट आहे, इकडनं आपल्या इकडनं जास वाट आहे.
इकडून अशा 2-3 वाटा ते इकडून आतमध्ये यायचे, इकडून पण आहे, तिकडून वरणा पण आहे, तिकडून पण आहे. बघूया असं काय आहे आतमध्ये एंट्रन्स. मच्छीवाले नाहीत कोणी गे, खूप सारा खाली खाली आहे. सुकी मच्छी आहे इकडं. हे सगळं
बांगडे आहेत, हे सौंदाणे आहेत.
पापलेट सगळं आहे, सुकं पण आहे, सुकं बघा सगळं काय बघूया तरी. बाबा हे केवढा मोठा हे कुठला मासा? मुरमुसा. अंडी पण होती वाटत पोटात, मोठे मोठे मासे ते. ही बघा चिंगळा.
हे आहे मच्छी.
इकडे सगळं जरा सगळा खालीच आहे. ही कोणती मच्छी हो? बोंबील, ओले बोंबील, मस्त आहे. तो कोणता मासा? टोल. बाबा एवढा मोठा नको मम्मी बघूया काय करताय.
देऊ आहे ती एवढी एक सुरमा आहे ती देव.
इथे पण मस्त छान बघ असं लावून ठेवले.
काय नाही, असे सगळे 100ला. होय,
हे सगळं बंद काय? बाकीचे कोणी नाहीत कसं काय इकडं?
कोणच नाही, काय करणार,
आता दुपार झाली म्हणून काय? हाव दुपार झाली म्हणून काय कोणी नाही?
काय करताय? दुपारच्या सवालच ना, उद्याचपासून हेच नखरे चालले आहे. हे बघ, आधी सकाळपासून आम्ही बसतो आहे चांगली मच्छी घेऊन, बघ काय झालं आहे का आमचा.
हा कोणीकडे आले नसेल म्हणजे जास्त. आता उद्या येतील, उद्या गुरुवार आहे ना, उद्या गुरुवार आहे ना, उद्या येतील मच्छी.
मग या.
मम्मी बघूया काय म्हणतात, ती वारत थांबली. हे बघा सगळा खालीच आहे, खाली खाली सगळा. इकडे सगळे जे आहेत ना वरती असं ठेवलेलं, सगळीकडं मच्छीवाले वगैरे बसतात, पण आता सगळा खाली आहे. काय माहिती आता दुपारचा टायमिंग असेल म्हणून असेल. तर मम्मी म्हणते, मम्मी काय आलीच नाही. मला वाटलं मम्मी घेईल अशी थोडीशी मच्छी अजून काय. तर आम्ही मच्छी मार्केटला आलो, पण मम्मीने काय मच्छी घेतलं नाही, दुसरी काय नाही. मग असे जे आम्ही टोल घेतलं ना गे, टोल मच्छी घेतलं, तर ते त्याचं आता आपण पुढे काय बनवणार आहोत, कुठली recipe बनवणार आहोत, म्हणजे fry का शिजवलेले काय, तर ते तुम्हाला नंतर बघायला मिळेल घरी गेल्यावर. आता राजापूरची सगळी बारीक सारीक कामं जी होती ते आमची सगळी झालीत. तर चला आता आपण घरी डायरेक्ट भेटू. तर मित्रांनो पोचलो आम्ही घरी आणि आता 5 सव्वा 5 वाजलेत. मस्त संध्याकाळचं वातावरण आहे. मम्मीकडे मच्छी धुत आहे जे आणलेली ते आम्ही. हे बघा अशा आहेत काही टोकी, मस्त भेटल्या.
हा, ह्या तीन भेटले.
तीन भेटल्या. हां, 50च्या 3. आणि एक वरती एक बांगडा टाकला ना तो. इकडे मांजरांचा जीव राहत नाही आहे, तिकडं तर आहे काय खाली. कसा खात आहे हो हावऱ्यासारखा, अडक अडकपर्यंत खात आहेत. हा खा, मस्त मोठ्या मोठ्या होत्या ना गे.
याच्यात होतं ना, बस झाला बस झाला. याच्यात आता ना मीठ, कोकम आणि हळद बिळद लावून ठेवायचं.
मस्त साफ करून झालाय.
दे जरा पाणी. हळद बिळद लावून ठेवायचं आणि तसं बाकीची कामं करतो. चल बस झाला, राहून दे याच्यात, मी येतो हात धुवून.
मस्त साफ करून झालाय. तर मच्छी साफ करून तर झाली आहे आणि याच्यामध्ये हळद, कोकम आणि मीठ टाकून मिक्स करून ठेवलेलं आहे. तर हे थोडा वेळ असंच राहू दे, चांगला लागू दे त्याला ते. तर मम्मी आता हे सगळं जेवण बनवूच घेत आहे, म्हणजे हे fry करतायत आहे ना गे.
हा fry करतो.
आणि हां हां हां
याच्यात रवो, मिरची बुकी, धन्याची बुकी, गरम मसाल्याची बुकी, मीठ आणि हळद हा मिक्स केलेला आहे.
हां हे सगळं मम्मीने मसाला बनवूनच ठेवला नाही, आता कधी ना कधी तळूच लागेल ना, म्हणून एक डबाच करून ठेवला नाही त्यासाठी.
17 गॅपा करण्यापेक्षा एकदा करून ठेवलं.
तिकडं बघा इस्ते
इस्तेवाचा काय नाही.
अरे या तेल तर टाकून झालाय, दिसत नसेल सगळा काळा काळा आहे का. काय चाललंय तुझा? मम्मीने हे लाल लाल करून घेतला ना, ते तळूच आहे आणि ह्या शिजवूच आहे. तवा पण तापलाय मस्तपैकी, बघ ना त्याला तापलो असत. हा ते एक आणलेलं बांगडा मम्मीने तळून तळताय ते त्यात. हे मसाला खराब होत नाही का सगळा मिक्स करून ठेवलेला या?
नाही, रवो पण भाजलेलो आहे ना, सगळा मिक्स करून भाजून भिजून ठेवायचा. मग आपल्या कधीतरी हवा तर पटकन करूच होता.
तो मम्मीने हो म्हणून हे सगळा मिक्स करून ठेवला नाही एवढा डबा कधीपासून.
पिठात तळण्यापेक्षा रव्यात तळायला मस्त वाटतं. मच्छी तळूचा असं तवाच घ्यायचा.
मस्त वाटतंय बघा. चार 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 होत आहे अगदी. वास पण मस्त सुटलो गे आता. मस्त आहे बघा, एका साईडला मस्त भाजलाय, आता परत आहे मम्मी. मस्त. आहा लय भारी गे. आता आधी तर मम्मीने हे मगापासून स्लो ठेवला नुसते, ती एक लाकडू पण साईडला करून ठेवला, कारण की म्हणता स्लो का हवा गे,
काय? अरे एकदा तव तापलो ना की स्लो स्टेव करायचो गॅस, म्हणजे स्टेव जरा कमी करायचा आणि त्याच्यात भाजून घ्यायचा.
नाहीतर लगेच मग करपतात ना.
मग काय करायचं नाही, फक्त का भाजणार नाही, भाजणार नाही का चांगला.
आता तेल पण टाकला ना जरासा, मस्त हे काय होत आहे. चला आता ह्याचा पण कायदा करून घे पटकन. तर ते मच्छीचं ते तळून तर झालंच आहे, आणि आता कडे ठेवला ना चुलीवर, कारण काय करूचं आहे
आता ह्या ना असा हा सुका बनवतो,
ह्या ह्याचा बनवूचं आहे. चल तर बघ तापली काय कढई.
त्या टाकतो ते
त्या
माहित आहे मसाला
काय हवा
नाही, ह्यो घेतो, ह्यो बघ गोडो मसालो घ्यायचो. आमच्यात धान्य पावडर, गरम मसालो, खोबरा, लसूण
ता मगाशी सांगितलं मगाच्या व्हिडिओत तू.
ह्याच्यात मिक्स केलेला आहे ना.
हां,
मग
गोडा मसाला सगळा मिक्स असतात ते माहिती आहे. आणि आता ह्याच्यात हळद नाही टाकणार ना गे,
गरम गोड्या मसाल्यात टाकलेले हळद.
आणि ह्याच्यात पण लावलं होतं ना अगोदर मिक्स करताना नाही लावलेली.
कशा
अरे मम्मी
ती मिक्स करताना जरा लावलो
त्याला इथेच लावून घेते, वरती टाकत नाही आहेस वरती.
नाही.
मस्त सगळा मिक्स करून रगडं बनवला नाही आता. चला, लसूण गेली कढईत. आता इथं आहे कढीपत्ता आणि कोथिंबीर.
कोथिंबीर.
पाणी पण टाकता जरासं असं ओलासर.
मसाला लागायचा ते.
अच्छा.
हे बघ, असा करून टाकायचा. टाकलाय.
डाळ वेगळी करणारच की एकच करणार मम्मी?
आता डाळ खाणार कोण? तू नाही खाणार, तो नाही खाणार, कशा डाळ करू सगळे आहे?
मग
हे आता याकच करतो, रश्या सांगा जेवणार तुम्ही.
तर टाक मग. कर. हां, मस्त. आमचं जेवण तर झालं रेडी. या साईडला बघा, या साईडला तळलेल्या मच्छी आहे चुलीवर आणि इथं शिजवलेल्या मच्छी आहे. मस्त मीठ टाकून मम्मीने मस्त कड वगैरे काढून घेतलं नाही. आणि इकडे भात आहे. तर आता मस्त जेवणार, पण अजून आमच्या आंघोळ्या वगैरे बाकी आहेत, तर जेवणासाठी थोडा वेळ लागेल. तर आता आपण हा व्हिडिओ इथे संपूया. तर व्हिडिओ कसा वाटला तर कमेंट करून नक्कीच सांगा. चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर नवीन व्हिडिओमध्ये भेटू आता आपण. बाय.